नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे स्पंज डोसा. स्पंज डोसा हा स्पंजसारखा मऊ असतो आणि ह्या डोशाला सेट डोसासुद्धा म्हणतात. आज असा डोसा करणार आहे, तो फक्त 2 मिनिटांमध्ये तयार होतो, तेल न लावता आणि विदाऊट इनो, तरीसुद्धा एवढा स्पॉन्जी की तुम्ही आश्चर्यचकित होसाल. आजची स्पंज डोशाची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 कप बारीक रवा घालून घेते आणि 1 कप दही घालून घेते. दही मी छान फेटून घेतलेलं आहे. आता मी 1 चमचा पोहे भिजवलेले घालून घेते. आता मी अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा साखर घालून घेते. घरचं दही असल्यामुळे आंबट आहे, साखरेमुळे डोशाची चव बॅलन्स होईल. आता मी ग्राइंड करून घेते. हे पहा, एवढं बारीक करून घ्यायचं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये बॅटर काढून घेते. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून भांडं धुवून बॅटरमध्ये घातलं आहे. बॅटर जास्त पातळ करायचं नाही. हे पहा, मी मिक्सरने छान फेटून घेतलं आहे. एवढं दाटसर बॅटर पाहिजे. रवा घातल्यामुळे मी बॅटरला 15 मिनिट रेस्ट देते. तोपर्यंत मी डोशासोबत खाण्यासाठी बटाटा करून घेते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता मी 1.5 चमचा तेल घालून घेते आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेते. दोन्ही तडतडले की लगेचच 1 कांदा उभा चिरलेला घालून घेते आणि आता तेलामध्ये छान परतून घेते. कांदा जास्त ब्राऊन रंगाचा होऊन द्यायचा नाही किंवा कांद्याला जास्त करपूनही द्यायचा नाही. हे पहा, कांदा छान नरम झाला आहे. आता मी अर्धा चमचा हळद घालून घेते, थोडंसं हिंग घालून घेते, 1 चमचा मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा घालून घेते आणि त्याला छान परतून घेते. ठेच्याचा कच्चापणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचा, म्हणजे मसाला छान स्वादिष्ट होतो. आता मी 3 बटाटे शिजवून घेतलेले घालून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घेते. आता बटाटा छान तेलामध्ये परतून घेते. बटाट्याच्या फोड्या आहे त्या मी मॅश करून घेते. हे पहा, बटाटा असा मॅश केल्यामुळे बटाट्याची भाजी अतिशय स्वादिष्ट होते. हे बघा, बटाटा छान मॅश झाला आहे आणि इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. इथे मी चटणी करून घेतलेली आहे. आता मी तिला फोडणी देते. इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. तेलामध्ये 1 चमचा मोहरी आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेते. अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेते. आता फोडणी चटणीमध्ये घालते. आता सर्व फोडणी चटणीमध्ये चमच्याने एकत्र करून घेते. इथे माझी चटणी तयार झाली आहे. मी नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावर पाणी शिंपडून घेते आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेते. गॅसची आच हाय ठेवायची आणि आता बॅटर वाटीने तव्यावर घालून घेते. हे पहा, जसं जसं मी बॅटर घालते तसं तसं ते पसरत चाललेलं आहे. आता मात्र गॅसची आच मीडियम ठेवायची. डोशाला छान कोरडं होऊन द्यायचं. डोशाची वरची बाजू कोरडी होत चाललेली आहे. हे पहा, डोशावर कसे बबल्स फुटलेले आहे.
स्पंज डोसा करण्यासाठी योग्य प्रमाण घ्यायचं. १ कप रवा असेल तर १ कप दही घालायचं आणि १ चमचा भिजवलेले पोहे. त्यामुळे रवा छान स्पॉन्जी होतो. विनो घालायची गरज नाही. दह्यामुळे छान मॉइश्चरायझर येतं आणि पोह्यामुळे डोसा लुसलुशीत होतो. हे पहा, डोशाची वरची बाजू कोरडी झालेली आहे. आता मी पलटी करते. हा डोसा पलटी नाही केला तरी चालतो, पण गाडीवर कसा बटर घालून डोसा मागून पुढून भाजून घेतात, म्हणून मी डोसा पलटी करून भाजून घेते. मला बटर नाही आवडत म्हणून मी घालत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की बटर घाला, अतिशय छान लागतो. हे पहा, डोसा किती छान दिसतो. असेच मी उरलेले डोसे करून घेते. आता मी सर्व डोसे चटणी आणि बटाटा सर्व करते. तुम्हाला एक डोसा हातात चुरगळून दाखवते. हे बघा, किती लुसलुशीत आणि स्पॉन्जी झाला आहे. सकाळच्या घाईच्या वेळेला हा झटपट नाश्ता आहे. घरी नक्की करून पहा. आजची स्पंज डोशाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.